कथा घडली अशी देवांच्या युगात. कथा घडली अशी देवांच्या युगात. कथा घडली अशी देवांच्या युगात. देवशंकर महादेवाच्या लग्नात. देवशंकर महादेवाच्या लग्नात. देवशंकर महादेवाच्या लग्नात. देवशंकर महादेवाच्या लग्नात. देव ऋषी अन नंदी शृंगी. देव ऋषी अन नंदी शृंगी. नव्हते त्यावेळी संग, नव्हते त्यावेळी संग. मध्यरात्री न भरत्या वेळी, मध्यरात्री न भरत्या वेळी, नव्हतं कुणी तेव्हा जाग, नव्हतं कुणी तेव्हा जाग.
रसिक हो, अशा प्रकारे मा त्रिकुट दैत्य मा त्रिकुट दैत्य आपल्या पक्षी स्वरूपात आपल्या पक्षी स्वरूपात आरोहित जात आहे.
नारायण नारायण. देवादी देवा महादेवा, या कोंबड्यानं वेळी बांग देऊन पहाटेचा संकेत दिला आहे.
होय नारदा, अगं राजकन्ये, आम्हाला विवाह स्थळाला पोचायला विलंब झाला आहे. या मूर्ख कुकुटाने अवेळी बांग देऊन आपल्या विवाहात अडथळा निर्माण केला आहे. तेव्हा आम्ही आमची वरात घेऊन माघारी फिरत आहोत.
हे भोलेनाथा, त्या मूर्ख कुकुटाने अवेळी बांग दिली, आपल्या विवाहात अडथळा निर्माण केला. हे सर्व कपट ते देवाने घडवून आणलं असेल. पण मी तन्मनाने तुम्हाला वरले आहे. पण मी आजन्म इथेच उभी राहून येथील राजाचे रक्षण करत तुमची वाट पाहेन, तुमची वाट पाहेन आणि तुमची वाट पाहेन.
तथास्तु, तथास्तु.
हॅलो हॅलो हॅलो. धन्यवाद रसिका हो. आपल्याच कलापथकातून आलेले पारितोषिक आणि अंशुल आकाश आगरे यांच्याकडून दोनशे एक रुपयाचं पारितोषिक आलं आहे.
हॅलो
तसेच आद्य अंकुश आगरे यांच्याकडून दोनशे एक रुपयाचं पारितोषिक आलं आहे. त्याचप्रमाणे कैलासवासी संदेश हरिश्चंद्र माजळकर यांच्या स्मरणार्थ त्यांची बहीण श्रद्धा शंकर आगरे यांच्याकडून पाचशे एक रुपयाचं पारितोषिक आलं आहे. त्याचप्रमाणे मुचकुंदी परिसर विकास संघ लांजा राजापूर मुंबई यांचं बहुरंगी नमन बुधवार दिनांक चार फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी रात्री साडेसात वाजता होणार आहे. तरी हे नमन छत्रपती शिवाजी नाट्यगृह दादर येथे सादर होणार आहे. तरी या नमन मंडळाचे हौशी कलाकार दिनेश कांबळे व प्रशांत गोटणकर यांच्याकडून दोनशे एक रुपयाचं पारितोषिक आलं आहे. त्याचप्रमाणे सहदेव तानू नामे यांच्याकडून एकशे एक रुपयाचं पारितोषिक आलं आहे. तर या सर्व बक्षीसदात्यांचं आम्ही श्री जाकादेवी झांजी नृत्य नमन मंडळ रावारी आभारी आहोत. धन्यवाद, धन्यवाद.
हॅलो, धन्यवाद रसिकजन हो, धन्यवाद. एक या आताच्या कोंबड्या नृत्यासाठी जो कोंबड्याचा सीन दाखवला याच्यासाठी अभिलाषा क्रिएशन नाट्य नमन मंडळ मुंबई, अभिलाषा क्रिएशन नाट्य नमन मंडळ मुंबई या मंडळाचे सर्वेसर्वा आदरणीय मनोहर भंगते साहेब, त्याचप्रमाणे प्रकाश भोवड साहेब साहेब यांच्याकडून एक हजार एक रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. नमन मंडळ आम्ही त्यांचं आभारी आहोत, ऋणी आहोत. धन्यवाद, धन्यवाद.
हॅलो, धन्यवाद रसिक हो. आतापर्यंत हा कार्यक्रम आपण शांततेने पाहिला त्याबद्दल आमच्या नमन मंडळाच्या वतीने आपणास धन्यवाद देतो. रसिक हो, आता या भूतळावर अवतरून सिंहासनावर विराजमान झालेल्या गणरायाची पूजा अर्चा करतायत आमचे बाल कलाकार, सादर करीत आहोत.
प्रणम्य शिरसा देवं गौरी पुत्र विनायकं भक्तवाश्यं स्मरे नित्यं आयुकामार्थ सिद्धये. पूजा विधीचा पहिला माझ्या गजाननाला पूजा विधीचा पहिला मान, माझ्या गजाननाला भक्तिभावाने आळवूया. देवा गणरायाला भक्तिभावाने आळवूया देवा गणरायाला.
पूजा विधीचा पहिला मान माझ्या
पूजा विधीचा पहिला मान माझ्या गजाननाला, पूजा विधीचा पहिला मान माझ्या गजाननाला, भक्तिभावाने आळवूया देवा गणरायाला, भक्तिभावाने आळवूया देवा गणरायाला.
भक्ती भावान आळवूया देवा गणरायाला, भक्ती भावान आळवूया देवा गणरायाला.
करता करविता तो विश्वाचा, पालन करता या सृष्टीचा,
करता या सृष्टीचा पालन करता या सृष्टीचा,
करता करविता तो विश्वाचा, पालन करता या सृष्टीचा,
पालन करता या सृष्टीचा, पालन करता या सृष्टीचा.
पालनहार भक्त जनांचा, म्हणती दयाला बाळ शिवाचा,
म्हणती दयाला बाळ शिवाचा, म्हणती दयाला बाळ शिवाचा.
दुर्वा वाहून पुष्पमाळा वरद विनायकाला, दुर्वा वाहून पुष्पमाळा वरद विनायकाला, भक्तिभावाने आळवूया देवा गणरायाला, भक्तिभावाने आळवूया देवा गणरायाला.
भक्ती भावाने आळवूया देवा गणरायाला, भक्ती भावाने आळवूया देवा गणरायाला, भक्ती भावाने आळवूया देवा गणरायाला, भक्ती भावाने आळवूया देवा गणरायाला.
चल तर.
गणाधीश जो ईश सर्व गुणांचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणांचा. नमो शारदे मूळ चत्वार वाचा, गमो पंत अनंत या राघवाचा. हो गणराया तुम्ही लवकर या, भक्त जनाला यावे ताराया. तुम्हा विनविते दया घना, तुम्हा विनविते दया घना. गजानना रे गजानना यावे नाचत छनछना. गजानना रे गजानना यावे नाचत छनछना.
गजानना रे गजानना यावे नाचत छनछना, रे गजानना रे गजानना यावे नाचत छनछना.
गणराया तुम्ही लवकर या, भक्त जनाला यावे राया, तुम्हा विनविते दया करा, तुम्हा विनविते दया करा.
गजानना रे गजानना यावे नाचत चंचना. गजानना रे गजानना यावे नाचत चंचना.
या सृष्टीचा देवा तारक तू, शिवशक्तीचा गणबालक तू.
शिवशक्तीचा गणबालक तू, शिवशक्तीचा गणबालक तू.
या सृष्टीचा देवा तारक तू, शिवशक्तीचा गणबालक तू.
शिवशक्तीचा गणबालक तू, शिवशक्तीचा गणबालक तू.
गोड रूप तुझे मनमोहक तू, रिद्धी सिद्धीचा अधिनायक तू.
रिद्धी सिद्धीचा अधिनायक तू, रिद्धी सिद्धीचा अधिनायक तू.
ओ लंबोदरा देवा मोरेश्वरा, तुम्ही कृपा करा अहो विघ्नहरा. ओढ तुझी रे वेड्या मना, ओढ तुझी रे वेड्या मना.
गजानना रे गजानना यावे नाचत चंचना. गजानना रे गजानना यावे नाचत चंचना.
हो गणराया तुम्ही लवकर या, या भक्तजना यावे ताराया. तुला विनविते दया करा, तुला विनविते दया करा.
गजानना रे गजानना यावे नाचत चंचना. गजानना रे गजानना यावे नाचत चंचना. गजानना रे गजानना यावे नाचत चंचना. गजानना रे गजानना यावे नाचत चंचना.
हॅलो, धन्यवाद रसिका हो. आपल्याच मनपसंतीत आलेलं पारितोषिक काही.